मनुष्य निसर्गचक्रातील एक अमूल्य घटक. अन्न, वस्त्र आणि निवारा यांसारख्या मूलभूत आणि जीवनावश्यक गोष्टींप्रमाणे मानवाला आवश्यकता असते ती एका निरोगी आयुष्याची, आरोग्यदायी जगण्याची. चांगले आरोग्य, आवश्यक त्या चांगल्या आरोग्य सुविधा मिळणे हा प्रत्येक नागरिकाचा एक मूलभूत हक्क आहे. आपल्या समाजाच्या विषम आर्थिक स्थितीप्रमाणे प्रत्येक समाजबांधव हा उत्तम आरोग्य सेवेचा लाभ घेऊ शकतो असं नाही, कारण आपल्या महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या शहरांमध्ये, गावांमध्ये आरोग्य सुविधा या कमी अधिक प्रमाणात आणि कमी अधिक खर्चिक स्वरूपात मिळत आहेत. गंभीर आजारांमध्ये देखील उत्तम पद्धतीचे उपचार आणि मिळणाऱ्या खर्चाच्या रकमेत देखील वाढ करण्यात आली आहे. या योजना म्हणजे महात्मा फुले जनआरोग्य योजना.
महात्मा फुले योजनेअंतर्गत जाऊन इलाज करून घ्या. मी तिथे पंपळ्याच्यात विचारलो, त्यांनी म्हणले आहे सोय म्हणले, तिथं ऑपरेशन झाले. मग पंपळ्याला विचारलो पुढे माझा इलाज कुठे करू, त्यांनी म्हणले नरगिस हॉस्पिटल बार्शी तिथे जावा. तिथे गेलो, तिथे याच योजनेअंतर्गत केमो रेडिओथेरपी पूर्ण तिथे केलो. या ह्याच्यातून मी आजारातून बरा झालो. शासनाचे आभार आभारी आहे.
खरं तर चांगले आरोग्य व उत्तम आणि अल्प दरात मिळणाऱ्या वैद्यकीय सुविधा हा प्रत्येकाचा हक्क आहे, पण आजवर अनेक नागरिक यांपासून वंचित राहिले असल्याचे दिसून आले. पैशाअभावी योग्य उपचार न मिळाल्याने रुग्ण दगावल्याच्या देखील अनेक घटना आजवर घडल्या आहेत. परंतु आता मात्र हे थांबवण्यासाठी तसेच व्यक्तिगत आणि सार्वजनिक जनआरोग्याची संवेदनशीलता जपण्यासाठी महात्मा फुले जनआरोग्य योजना.